हां, बोला ताई.
ताई, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला thank you, तुम्ही मला ग्रुपला ऍड केलं ना.
हं. आई गं! हां, हां. ते तुम्ही मला बोललेलात ना माझ्या हातांचा प्रॉब्लेम आहे.
हां, कारण त्याच्या हो, हां, त्याच्यामुळे मला काय झालं, मला बऱ्याच सेवा कळायला लागल्या आता ग्रुपवर येतात त्या.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि ताई, मी तुम्हाला बोललेली ना, मी माझे पहिले पूर्वीचे अनुभव सांगायला कधीतरी कॉल करणार. ऍक्च्युली मला संध्याकाळी वेळ नसतो ना, पण तरी पण मी आज केला.
हां, मग?
माझे सासू सासरे वगैरे पण आले होते ना त्या दिवशी, तुम्ही मला कॉल केलात ना तेव्हा सासू वगैरे होत्या म्हणून मी पटकन फोन ठेवला.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हां, मग मी माझे पहिले अनुभव सांगू का तुम्हाला?
काय ताई?
माझे पहिले अनुभव म्हणजे आता मी आपल्या ग्रुपला ऍड झाल्याच्या अगोदरचे खूप वर्षांपूर्वीचे असे अनुभव सांगू शकते का मी तुम्हाला मग?
हं. हो, हो. सांगू शकता.
अच्छा, ठीक आहे. मग मी माझ्या लग्नानंतरचा मी पहिला अनुभव सांगते तुम्हाला.
हं, हं.
ताई, माझं लग्न झालं ना, म्हणजे आता माझ्या लग्नाला 28 वर्ष होतील.
हं, हं.
आणि तेव्हा आमच्या आईकडे आम्ही स्वामी सेवा करायचो, पण तेव्हा काही एवढी केंद्र वगैरे नव्हती ना अशी भरपूर प्रमाणात.
हां, हां. बरोबर. हं.
आणि आम्ही तेव्हा कसं ते स्वामींची आरती वगैरे किंवा मग आपण हे वर्षातले कार्यक्रम असतात ना, स्वामी जयंती किंवा गुरुपौर्णिमा वगैरे अशा कार्यक्रमाला आम्ही मठात जायचो.
हं. हं. हं.
तर तेव्हा खूप लांब होतं, तेवढंच फक्त आम्ही करायचो आणि स्वामी जप वगैरे करायचो असं. आणि लग्नानंतर मी इकडे आले ना, तर ह्या घरातलं वातावरण अगदी वेगळं.
हां. तुमचा आवाज थोडा ब्रेक होतोय ताई.
हॅलो, येतो का?
हां, हां. आता येतोय. हं.
येतो आता? हा.
हो.
तर ना इकडचं घरातलं वातावरण आहे ना माझ्या खूप वेगळं होतं. माझ्यासाठी तर फारच वेगळं होतं. अर्थात सगळ्याच मुलींसाठी वेगळं असतं, पण माझ्यासाठी फार वेगळं होतं.
अच्छा. हां. हं.
आणि तेव्हा काय माझ्याकडे स्वामींची मूर्ती किंवा फोटो काहीच नव्हता माझ्या घरामध्ये.
हं, हं.
आणि 2 वर्षांना ताई मला असं व्हायचं ना, म्हणजे ह्या घरामध्ये इतकी निगेटिव्हिटी होती ना, ह्या घरात नकारात्मकता, की म्हणजे ह्या घरामध्ये खूप भांडणं, ह्या लोकांची भांडणं असायची, मारामाऱ्या, सासरे सासू शिव्या वगैरे घालायचे, घरामध्ये खूप वेगळं वातावरण होतं.
अरे बापरे! हं. अरे, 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 अरे! हं.
आणि मी खूप रडायची ताई, मी खूप रडायची. आणि त्यावेळेस काय माझ्याकडे काही नव्हतं. आणि अगदी लग्नाच्या अगोदर म्हणजे माझे 19 वर्षांचंच वय होतं, तेव्हा फक्त स्वामींचं नामस्मरणच आम्ही करायचो ना, बाकी काही नव्हतं.
अरे, अरे! हां.
आणि मी ना ताई, मला असं व्हायचं ना, मी झोपली ना, झोपली की झोपेमध्ये सगळा हा प्रकार घडायचा.
हं.
म्हणजे मी झोपली ना की मला ना असं काहीतरी अदृश्य म्हणजे ना असं जोराचा आवाज यायचा, माझ्याकडे येतोय, असं धावत धावत येतोय असं मला वाटायचं.
अच्छा. हां, हां.
आणि हे सगळं झोपेमध्ये घडायचं. आणि मी झोपेत माझं अंतर म्हणजे बोलते ते मला ऐकायला यायचं.
हां, हां.
आणि ते ना माझ्या जवळ यायचं, तर मी त्याला बोलायची, तू मला हात नाही लावू शकत, माझे स्वामी आहेत ना माझ्या बरोबर, तू मला काहीच करू शकत नाही ताई.
आई गं!
आणि हे अक्षरशः आहे ना मला जवळजवळ 2 वर्ष व्हायचं, 2 वर्ष.
हं. हां, हां.
आणि 2 वर्षानंतर ते पूर्ण बंद झालं, पण मला कधीच त्या अदृश्य शक्तीने हात लावला नाही.
बापरे!
इतका माझ्यासाठी स्वामी माझ्यासाठी उभे होते.
अरे वाह!
मला रडायला येते आजही ते. मी ना ताई खूप अनुभव ऐकते ना, मला ना असं वाटतं मी ताईंना कधी कॉल करेल कधी, पण मला वेळच नसतो.
<chuckles> हां, हां.
खरं मला आत्ताही रडायला येते की म्हणजे इतका मला स्वामींनी हे केलं त्यावेळेस की ह्या घरामध्ये इतकी अदृश्य शक्ती अशी होती ना की.
आई गं! बरं. हां, हां.
आणि तसं तर आजही माझ्या घरातलं वातावरण विचित्रच आहे, आज काही काही बदल आहे असं नाही, फक्त माझे स्वामी, माझी श्रद्धा, माझा विश्वास म्हणून मी इथे ह्या घरामध्ये राहिली आहे ताई.
हां, हां.
विचित्र माणसं आहेत माझ्या सासरची.
बाई गं! अरे बापरे!
आणि ना ताई दुसरा अनुभव सांगते. मग माझा मुलगा जेव्हा शाळेत जायला लागला ना, तेव्हा म्हणजे इकडे मी राहते ऍक्च्युली मुंबईमध्ये, तुम्ही माझा नंबर सेव्ह केलात ना नाव असं.
हं. हां. हो, आहे, आहे. हो.
हो, तर आहे ना माझ्या इथे ना जवळपास केंद्र नव्हतं आणि तो जेव्हा शाळेत जायला लागला ना तेव्हा शाळेमध्ये असे पॅरेंट्स लोक वगैरे बोलतात ना का इकडे स्वामींचा कार्यक्रम आहे वगैरे असं तसं.
हं. हो, हो, हो.
तर मी राहते ना तिथून अर्ध्या तासाच्या अंतरावर, म्हणजे चालत जावं लागायचं तेव्हा.
हां, हां.
आणि तिथे ना तिथे घरामध्ये स्वामींचे मठ केला होता त्या लोकांनी, असं होतं तिथे.
हं.
आणि ते मला कळलं की तिथे ना स्वामींचे कार्यक्रम होतात. अर्थात आरती वगैरे होते की नाही ते मला माहित नव्हतं प्रत्येक गुरुवारी किंवा काय, पण तिथे हे गुरुपौर्णिमा, स्वामी जयंती वगैरे साजरी होते.
अच्छा. हां.
आणि मी ना माझ्या घरामध्ये एवढी माणसं असायची आणि माझा प्रयत्न असा असायचा की मला दर्शनाला जायचंय तिथपर्यंत, स्वामी मला दर्शनाला यायचंय फक्त.
हां. हां, हां.
आणि मग मी काय करायची ताई, मी माझ्या मुलाला आहे ना ऍडजस्ट करून, म्हणजे मी अगदी एखाद्या दिवशी 10 वाजता जायची आणि कधी मी 11 वाजता पण जायची, का तर त्याची शाळा किंवा असं ऍडजस्ट करून मी त्या पद्धतीने जायची.
हं. हां, हां.
पण ताई अक्षरशः मी खूप वर्ष तिथे मठामध्ये गेली, पण ज्या फक्त कार्यक्रमांना जायची मी या वर्षाचे कार्यक्रम जे असतात त्यांना जायची, गुरुवारी नव्हती जात मी.
हां, हां, हां. हं. हं, हं.
आणि जेव्हा मी जायची ना ताई, तिथे मी जायची माझ्या टायमिंगनुसार मी जायची, पण स्वामींचा अभिषेक तेव्हा चालू असायचा आणि खूप वर्ष माझ्या हाताने स्वामींचा अभिषेक झालाय तिथे.
हं. हं. अरे वाह!
आणि ही गोष्ट मला कळायचीच नाही तेव्हा. आणि ते काका जे होते ना तिथे मठामध्ये ती सेवा करणारे काका जे असतात ना, म्हणजे स्वामींना अभिषेक वगैरे घालणारे, ते काका मला एकदा बोलले, म्हणतात बाळा तुझं नशीब किती चांगलं आहे, तू तुझ्या पद्धतीने येते पण स्वामी तुझ्याकडून अभिषेक करून घेतात.
हं. हो, हो, हो. अरे वाह! बघा.
खूप वेळेला ताई माझ्याकडनं तिथे अभिषेक झालाय त्या मठामध्ये. अर्थात आता मी जात नाही तिकडे, कारण आता माझा मुलगा कॉलेजला जायला लागल्यावर आमच्याकडे दुसरीकडे मठ आहे इथे अक्कलकोट प्रणीत, तर प्रत्येक गुरुवारी मी तिथे जाते मठामध्ये.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि तिकडेच गुरुवारी आम्ही आरतीला वगैरे जातो, तिकडे प्रत्येक गुरुवारी जाते मी तिथे.
हां.
कधी कधी काय अडचण असेल तर नाही जात, पण जाते मी.
हां, हां.
आणि तिथे मठामध्ये आरतीला वगैरे जातो आम्ही. आणि तिकडचे पण अनुभव आहेत ना ताई, मी तुम्हाला इकडच्या मठातले जेव्हा मी जाते तर ते पण मी तुम्हाला आहे ना कॉल करेल, असं मला जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा.
हं. हो, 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 हो.
आता मी एवढे दोनच सांगते कारण तुम्हाला अजून पण अनुभव येत असतील ना, फोन येत असतील कोणाचे तर.
हो, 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 हो.
पण मी तुम्हाला ताई, आणि तुम्ही आता घरी असता, मी कालचा अनुभव ऐकलाय का ताईंचा की तुम्ही दिवसभरात पण आता कॉल घेता म्हणून?
नाही आता कसं होतं ते सकाळची शाळा आहे ना, मग आता एप्रिल महिन्यामध्ये मी अशी घेते एप्रिल महिन्यात. पण कधी-कधी काय होतं माहितीये का?
हा हा
शाळेत ते इतका वेळ निघून जातो ना, मग कधी-कधी 2, 2:30, 3 होतात.
हा हा हा.
मग परत जर ऑफिसमध्ये मीटिंग लागली, तर मग लगेच तिथे जावं लागतं.
अच्छा, हा हा हा. आणि सपोज कधी 5, 5:30 नंतर असा कॉल केला तर घ्याल का तुम्ही मग?
मला मेसेज करून ठेवत जा ताई.
ताई सॉरी, मी तुम्हाला बोलले ना मला मेसेज करता येत नाही माझ्या बोटांमुळे, असा प्रॉब्लेम होतो.
म्हणजे कसं अरे हो, हो. अरे, अरे, अरे! हां. नाही मग करत जा.
आणि हा
जर म्हणजे आता नशीब म्हणायचं आपण.
हा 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 ते पण आहेच.
केली फ्री असेल तर.
तुम्ही बिझी असाल तर नाही घेणार. बरोबर आहे.
हां. हां?
आणि ताई, ग्रुपवर आता मला तुम्ही ग्रुपला ऍड केलं ना, स्वामी ओम ग्रुपला, तर त्याच्यामध्ये तुम्ही विलासदादांचे ग्रुप किंवा केंजळदादांचे ग्रुप असे पण टाकले, त्याला मी ऍड होईल.
हां.
मी माझ्या मुलाला सांगेल की मला करून दे. पण आता ह्या ग्रुपवरती आहेत ना काही लोक बघा, ह्याचे दिव्याचे फोटो वगैरे टाकतात किंवा काय, तर तसं टाकलं तर चालेल का मी पण?
हां. टाका ना ताई, काय झालं ते? तुम्हाला जर तो स्वामी अनुभव देतायत तर टाकायचं.
हा, कारण खूप खूप मी आहे ना, आता माझा हा नवीन मोबाईल आहे, तर ह्याच्यामध्ये आहे ना, मी जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा जानेवारीमध्ये कॉल कॉल केला होता, त्याच्यानंतरचे मी काढलेले भरपूर फोटो आहेत दिव्याचे, दिव्यामध्ये काय काय तयार झालं ते.
हां.
आणि त्याच्या अगोदरचा माझा हे फोन खराब झाला ना, तर ते मी खूप फोटो काढून ठेवायचे, ते गेले माझे असे.
अच्छा, अच्छा. हं.
पण मी आता ह्याच्यामध्ये माझ्याकडे आहेत 7-8 फोटो, तर मी ते टाकले तर चालेल का आता एक एक दोन दोन करून?
अच्छा. चालेल ना ताई, काय तुम्हाला जमणार आहे का पण ते टाकणं?
चालेल ना? हा, Swami Om. ते टाकायला जमतं ताई मला, मेसेज का करायला येत नाही माहिती आहे, माझे बोट वाकडी आहेत ना, तर ते अक्षर छोटी असतात ना, तर मग ते हा मग ते वेगळं काहीतरी होतं ना, म्हणून मी करत नाही मेसेज.
हां, हां. त्याच्यात ते टच नाही होत. अच्छा, अच्छा, अच्छा.
अर्थात मी करू शकते, खूप हळूहळू थोडं थोडं केलं तर प्रयत्न करेल, पण त्याला मग भरपूर वेळ जाईल माझा, आणि बोट पण दुखतात ना मग माझी, म्हणून मी करत नाही मेसेज.
हो, हो.
बाकी काय नाही, बाकी काय नाही, ते मी करू शकेल, पण मी फोटो तरी टाकेल तुम्हाला ग्रुपवरती.
आई गं! हां, हां. हं.
हा.
चालेल, चालेल, चालेल. हं.
हा ठीक आहे ताई, आणि thank you, तुम्ही माझा कॉल उचललात.
<chuckles>
मला इतका आनंद झालाय ना ताई तुमचा आवाज ऐकून. <laughs> खरं मला खूप बरं वाटलं की मला म्हणजे मी ना सारखा विचार करत असते, मी ताईंशी कधी बोलेल, ताईंशी कधी बोलेल.
<laughs>
मला खूप छान वाटते तुमच्याशी बोलली तर.
<laughs>
आणि मी परत कॉल करेल तुम्हाला माझे इकडच्या मठातले पण अनुभव सांगायला.
हां, हां.
हा ठीक आहे ताई.
तुम्हाला नाव सांगायचंय का?
माझं नाव तुम्ही शेअर नाही करणार तर सांगेल.
नाही, नाही.
<laughs> हा ठीक, हा ठीक आहे, नका नका, मग नाही सांगते मी.
मग नका सांगू कारण ह्याच्यात शेअरच होईल ताई. हां, हां.
फक्त मी मुंबईत राहते एवढं आहे.
हो, हो ताई.
हा ठीक आहे ताई. श्री स्वामी समर्थ ताई.
हां. श्री स्वामी समर्थ ताई.